Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाजनांविरोधात ऍट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार प्रकाश आंबेडकर. देशाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी देशभर साजरा करण्यात आला. मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिक येथील पोलीस संचलन मैदान येथे ध्वजारोहण केले. मात्र त्यानंतर गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख टाळला. त्यावरून आता वाद होताना दिसत आहे. या कार्यक्रमावेळी उपस्थित असलेल्या वन विभागाचे अधिकारी माधवी जाधव यांनी थेट व्यासपीठावर जाऊन गिरीश महाजन यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता हे प्रकरण अधिकच तापले आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश महाजन यांनी गिरीश महाजन यांच्या विरोधात ऍट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी माधवी जाधव यांच्यासोबत फोनवरून संवाद साधल्याचा व्हिडिओ एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकला आहे. तसेच त्यांनी म्हटले आहे की आज नाशिकमध्ये भाजप मंत्री गिरीश महाजन यांच्या नीच मानसिकतेचा जाहीर निषेध करणाऱ्या माधवी जाधव यांच्यासोबत फोनवर बोलतो. यावेळी माधवी जाधव यांनी पूर्ण घटनाक्रम मला मागितला.
अ, सरकारवाडा पोलीस स्टेशनला त्यांना बसवण्यात आलं होतं. का बसवण्यात आलं होतं, कुठल्या ऍक्ट खाली बसवण्यात आलं होतं, त्याचा संदर्भ काय आहे? त्यांच्या अंगावरती वर्दी आहे, त्या सुद्धा या देशाच्या, या महाराष्ट्राच्या कर्मचारी आहेत, सरकारच्या कर्मचारी आहेत आणि कर्मचाऱ्यांसोबत असं वागणं याचं नेमकं फलित काय आहे, याचा विचार काय आहे, हे सुद्धा आम्ही या प्रशासनाला विचारतोय. आणि मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता जी आर एस एस ची मानसिकता, भारतीय जनता पार्टीची मानसिकता उघड मांडलेली आहे, या मानसिकतेच्या विरोधात हा देश आहे. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालतो. तुम्ही ईव्हीएम मॅनेज करून सत्ता हस्तगत करू शकता, परंतु लोकांची मनं हस्तगत करू शकत नाही. आणि हा रोष तुम्हाला रस्त्यावरती, हा रोष तुम्हाला आंदोलनात, हा रोष तुम्हाला तुमच्या भाषणांच्या वेळी असाच दिसला जाईल. आणि गिरीश महाजन यांना ओपन चॅलेंज आहे, तुम्ही नाशिकचे पालकमंत्री नाही आहात, तुम्ही त्या आवर आविर्भावामध्ये राहू नका. तुम्ही कुंभमेळा मंत्री आहात, तुम्ही बिनबुलाए मेहमान आहात. तुम्ही नाशिकमध्ये वृक्षतोड केली, नाशिककरांनी सहन करायचा प्रयत्न केला. तुम्ही नाशिकचे हाल जळगाव सारखे करायचे प्रयत्न केले, नाशिककरांनी सहन करायचा प्रयत्न केला. परंतु आता नाशिककर तुमच्या या महाचुकीला, घोडचुकीला विसरणार नाही आहेत. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. गिरीश महाजन, तुम्ही नाशिक सोडून परत जळगावला जा. आम्हाला दुसरा कुंभमेळा मंत्री द्या. गिरीश महाजन यांनी या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि आम्ही कायदा, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणणाऱ्या संदीप कर्णिक साहेबांनाही आव्हान करतो की तुम्ही कोणत्याही गृहमंत्र्याच्या दबावाखाली नाही येता, मंत्रिमंडळाच्या दबावाखाली नाही येता. हा तमाम दलितांचा, तमाम आंबेडकरी प्रेमींचा अपमान आहे. या अपमानाच्या ऍक्ट नुसार तुम्ही अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्याच्या अनुसार गिरीश महाजनवरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि हीच मागणी या दोन्ही कर्मचाऱ्यांची आहे आणि या मागणीला वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जर सरकारी कर्मचारी म्हणून त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हे प्रकरण सरळ सरळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कोर्टामध्ये नेऊ आणि तिथून आम्ही न्याय मिळवून आणू.
मंत्री गिरीश महाजन यांचे कृत्य ऍट्रॉसिटी कायद्याअंतर्गत येणारा गुन्हा आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडी नाशिक पश्चिम कमिटीकडून पोलिसात तक्रार दाखल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला नाही तर मी स्वतः या संदर्भातील कायदेशीर ड्राफ्ट करून पोलिसांना गुन्हा नोंदवण्यास भाग पाडेल. आर एस एस आणि भाजपाकडून सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला जातोय. भाजप आणि गिरीश महाजन यांच्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. नाशिकमध्ये आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांनी भाषण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतले नाही. त्यामुळे वन विभागात कार्यरत असलेल्या माधवी जाधव यांनी थेट व्यासपीठावर जाऊन गिरीश महाजन यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र त्या ठिकाणी उपस्थित पोलिसांनी माधवी जाधव यांना ताब्यात घेतले. यावेळी आक्रमक झालेल्या माधवी जाधव म्हटल्या की, मला कामावरून काढून टाका किंवा सस्पेंड करा, परंतु मी हा प्रश्न विचारतच राहणार असा इशारा दिला.
सगळ्यात प्रथम तर सगळ्यांना जय शिवराय, जय ज्योतिबा आणि जय भीम सगळ्यांना आणि जय संविधान. अं, काय बोलावं मला काही समजत नाहीये, पण आज संविधान दिवस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केले ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे. मग ते महात्मा फुले तर आहेच ज्यांनी शिक्षण दिलं, त्यानंतर रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं, आणि तिसरे म्हणजे जे कायमच ज्यांना पिढ्यानपिढ्या त्यांचं ऋण फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी हिंदू कोड बिल, म्हणजे आज मला शोकांतिका आहे की मी जेव्हा जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर. मला हसायला आलं, मी अजूनही आनंदी आहे, मला काही वाईट वाटत नाहीये. माझी नोकरी, माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं का भविष्यात माधवी जाधव जन्माला येणार आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे, नव्हतं माहिती. पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यावर पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाहीतर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं. चूल आणि मूल याच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव स्त्रीला नव्हता. आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात आहे तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडर.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.